हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे ओलं खोबरं आहे मिक्सरमधून काढलं आहे. ओल्या खोबऱ्यापासून मी ही पेंड खजूर टाकून तुम्हाला बर्फी करून दाखवणार आहे, वड्या करून दाखवणार आहे खोबऱ्याच्या. ह्याच्यासाठी साखर लागणार आहे. ह्याच्या अर्धी साखर घ्यायची. आता हे दाबून बघायचं, बराबरीने घेतली तरी चालते का तर आपल्याला पेंड खजूर टाकायची. आता हे एक वाटीभर आहे तर वाटीभर साखर घ्यायची. आता ह्या वाटीने बघा, मोठी वाटी आहे, ह्याच्याने अर्ध्या वाटी आहे, आपली डेली यूजची वाटी आहे त्याच्याने एक वाटी, आणि हे अर्धी वाटी घेतली पेंड खजूर. आता ह्याच्यामध्ये विलायची टाकायची, दूध थोडं दुधाची साय आणि दूध टाकायचे. हो काही ते शिल्लक ठेवले मी दूध आणि दुधाची साय. आणि आता साखर घ्यायची मला, मी साखर घेतलेली नाही, साखर वेलची घेतलेली नाही. साखर वेलची तुम्हाला टाकताना दाखवते मी. आणखीन मला साखर काढावी लागेल डब्यात. हे मिक्सरमधून काढलंय मी, ह्याची पाट वगैरे काय काढलेलं नाही, का तर काळी पाट असलेलं खोबरं घ्यावं लागतंय. काळी पाट असलेलं खोबरंच आपल्याला शरीराला चांगलं असतंय. ते काळी पाट तुम्ही काढून टाका आणि नुसतं खोबरं घेता तर हे बरोबर नाही बरं का. आता हे मिक्सरमधून काढते मी आणि हे दोन्ही मिक्स करून वड्या करते त्याचे. आता हे बघा, कढई चांगली गरम झाली. मी ह्याच्यामध्ये ना हे पेंड खजूर बारीक केली मिक्सरमधून आणि हे खोबरं दोन्ही पण ह्याच्यामध्ये टाकते बरं मी. हो का, कढई खूप गरम झाली बरं का. मी चालू करून ठेवलं होतं अगोदर त्याला. हो का. आता हे वाटीभर आहे तर ह्याला मी साखर टाकायला बरं का. अंदाजाने टाकायचं आपल्या एक वाटी. एक वाटी टाकलं म्हणजे वड्या टिकत्यात, नाहीतर वड्या टिकत नाहीत, पुन्हा वड्या खराब होत्यात लवकर, नाही जर खलास झाल्या तर. ह्याच्यामध्ये तुम्ही पेढा टाकू शकता, खवा टाकू शकता. तुमच्याकडे खवा असला तर खवा टाका, पेढा असला तर पेढा टाका करून शेवटला टाकायचा पेढा. हे पेंड खजूर पण शेवटला टाकणार होते, पण पेंड खजूर मिक्सरमधून निघाली नाही माझ्या, म्हणून मी दूध टाकलं होतं, म्हणून ती आत्ता टाकली. ह्याच्याबरोबर टाकली म्हणजे ते पण चांगली होईल ना. नंतर टाकली तर मग वड्या पातळ पडतील, म्हणून पेंड खजूर ह्याच्याबरोबर टाकली. ह्याच्यामध्ये अंजीर टाका, सुका मेवा टाका, किसमिस टाका, बदाम टाका, तुम्हाला जे जे टाकायचे ते टाकू शकता. अक्रोड टाका, कशाच्या पण वड्या छान होत्यात बरं का. आता हे पेंड खजूर टाकली. आता ह्याच्यामध्ये विलायची टाकायची मला. आणि हे का ताटाला ग्रीस करून ठेवले चांगलं तुपाने. आता हे थोडं ह्याला चिटकून राहिले ना, ते सगळं टाकून देते ह्याच्यामध्ये. का तर कढई खूप गरम झाली होती, ते चिटकलं असं वाटायला होतं मला. आणि मी लोखंडाची कढई वापरते प्रत्येक वस्तू करायला. आपल्या पोटात आयर्न जात आहे म्हणून गोळ्या घ्याव्या लागत नाहीत. तवा कढई लोखंडाची वापरा बरं का. भाजीसुद्धा लोखंडाच्या कढईत करा, हिमोग्लोबिन खूप झटपट वाढतं, हे अनुभव मला आहे म्हणून मी तुम्हाला सांगते.
आता ह्याच्यामध्ये साय ठेवलेली होती ना, दूध आणि साय ठेवलेली, ती दोन्ही हाताने काढावी लागेल. काढून ह्याच्यामध्ये टाकते आणि हे पण साफ करून टाकते मी. आता आता शिजायला हे जवळजवळ ह्याला तयार व्हायला अर्धा घंटा लागते बरं. आता मी हे बंद करून तुम्हाला परत दाखवते दूध ते टाकल्यानंतर. ह्याच्यामध्ये मी वेलची टाकली आणि आता हे हलवून घेते. हे दूध टाकले ना ह्याच्यामध्ये, म्हणून ते दूध टाकल्याला साखर वितळली ना दुधामध्ये. आता लहान करायचं का तर अंगावर येते बरं का ते उडून, अंगावर उडून आलं की खूप लवकर जोऱ्याने पोळते बरं का ते. माझं हे ना बंदच व्हायलंय आज गॅस, रिपेअरिंग करायला आलाय. आता हे हो का असं ह्याच्यामध्ये पाक तयार झालाय. आता हे लहान गॅस करून हळूहळू हलवायचं बरं. माझ्याकडे पेढे आहेत, खवा आहे, पण मी टाकणार नाही, जास्त वाढणार आहे, खायला जास्त माणसं नाहीत माझ्याकडे, आम्ही दोघंच आहेत म्हणून मग ते खलासावं लागतंय ना, जास्त गोड पण आम्ही खात नाही. पण व्हिडिओ दाखवायचा होता मला, नारळ वाढवलेला होता ओला, म्हणून मी व्हिडिओ दाखवण्यासाठी वड्या करायला. ह्याच्याने झटपट हिमोग्लोबिन पण वाढते बरं का, आणि ताकद राहते शरीरात. लहान मुलाला, वयस्कर माणसाला रोज 2 दिल्या आणि त्याच्यावर गरम गरम दूध दिलं प्यायला की छान असते बरं का. हे एखादा तुकडा राहिलाय बरं का, पेंड खजूरचा राहिलाय तुकडा. आता हो काही चांगलं शिजायला जवळजवळ ह्याला अर्धा घंटा लागते. परत तुम्हाला आणखीन दाखवते मी तयार झाल्यानंतर. आता हे बघा तयार झालं बरं का चांगलं. गॅस बंद करते का तर खाली चिटकायला होती. हो का, छान तयार झाले. जवळजवळ ह्याला बारीक गॅसवर अर्धा घंटा लागला बरं का मला. मोठा गॅस केला तर ते जळतंय, जळल्याली बर्फी चांगली लागत नाही आणि आपल्याला जळल्याला हे लक्षात येत नाही ना आपल्याला, हो का असं असतं म्हणून. आता हो का ह्याला ग्रीस केले ताटाला, माझ्याकडे दाखवायला कोणी नाही, मी थापून परत तुम्हाला दाखवते. हे का असं मी तेल ह्याला तूप लावलं, हाताला पोळतोय म्हणून, आणि ह्याच्याने थापणार आहे. तुमच्या जर हाताला पोळत असलं तर प्लॅस्टिक कवर घालायचं आणि त्याच्याने असं करायचं. ह्याला पाणी बिणी लावायचं नाही बरं का. पाणी लावलं तर हे खराब होत्यात वड्या, परत चिकट होत्यात गार पाणी लावलं की. आता माझ्याकडे ना कुणीच नाही आहे ह्याला दाखवायला आणि व्हिडिओ धरायला. माझे मिस्टर आहेत पण ते बसलेले आहेत, त्यांना औषध लावलं गुडघ्याला, गुडघे दुखते ते दाखवत असते. तर आता हे सगळं ह्या ताटामध्ये पसरून घेते आणि हाताने नाही तर मग ह्या ह्याच्याने हाताला थोडं तूप लावलं तरी सरसर होते का तर आपल्या लेडीजच्या हातात काय पोळ जास्त पोळत नसते आपल्या हातात. आता मी ह्याच्यामध्ये ते काढून सगळं आणि तुम्हाला थापून परत दाखवते. हे बघा ह्याच्याने मी तूप लावून केलं होतं असं.
गरम होतं ना जास्त, ते गरम झाल्यावर आणि परत मग थोडं गार झाल्यावर मी अशा हाताने केलं. आणि हे काढायला पण आल्या बरं का वड्या आता, का तर ह्याला आपण चिरून ठेवावं लागेल. कडक केल्यात मी जास्त टिकाव्या म्हणून, कोणी खाणार नाही ह्याला, हे माझ्या वाटोळं होत्यात परत. आता हो का असं आणखीन गरम आहे, हे चिटकायले, असं हे चिरून घ्यायचं. आता इथून एक चीट द्यायची, हो का, इथून एक द्यायची, इथून एक द्यायची आणि हे चिरून घ्यायचं. आणखीन गरम आहे, चिटकायला ते चाकूला. किती छान दिसायल्यात बघा बरं. हे आपल्याला नुसत्या चॉकलेट सारख्या वाटायला, का तर पेंड खजूर जास्त टाकली होती ना, खोबऱ्याच्या अर्धी पेंड खजूर टाकली होती. ह्याच्यामध्ये तुम्ही गूळ घालून पण करू शकता बरं का, पण गुळाच्या टिकत नाही जास्त, थोडे असतील तर गूळ घालून करायचं, जास्त असतील तर गूळ घालून केलेल्या टिकत नाहीत बरं का जास्त दिवस. हे का आता हे तुम्हाला कोणत्या आकारामध्ये स्टारमध्ये काढायचं, त्रिकोणी काढायचं, चौकोनी काढायचं, कोणत्या आकारामध्ये काढायचं, तुमच्याकडे कटर असलं तर त्या कटरनी कसं काढायचं तसं तुम्ही काढू शकता बरं का. आता हे काढताना तुम्हाला परत दाखवते. हे बघा अशा गरम काढल्यात, आता आणखीन गार झालेल्या नाही त्या, हो का, कोणती लहान झाली कोणती मोठी झाली, मला घरीच खायचं, कोणी खाणार नाही दुसरं. ही साईडची बाजू होती ना इकडची, ते मोठ्या झाल्या, परत ह्याच्यात लहान झाल्या असत्या ना आणखीन कट केलं तर. हो का, हे गरम आहे, गरम आहे, ते निघत नाही आत्ताच, थोडं काढायला त्रास होते. हे दोन तीन तुम्हाला काढून दाखवले. काय गरम आहे, खाली गरम आहे आणखी, निघतात पण गरम आहे आणखी, म्हणून ते निघत नाही. खाली तूप लावलेलं आहे, ग्रीस केलेलं आहे तुपाने ताट. माझी जरी खोबरा आणि खजूरची बर्फी मिठाई वड्या तुम्हाला आवडल्या असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. खूप पौष्टिक आहे बरं का. धन्यवाद. शेअर करा.